मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माझ्या मित्रासोबत घडलेली एक घटना तुम्हाला सांगणार आहे. ही घटना आहे गेल्या वर्षीची, म्हणजे सप्टेंबर दोन हजार तेवीसची. माझा मित्र सागर, त्याला गेल्या दोन तीन महिन्यापासून थोडं चाललं किंवा किरकोळ काम जरी केलं तरी दम लागायचा. सुरुवातीला फक्त दमच लागायचा, पण नंतर नंतर छातीतही दुखू लागायचं. त्याने जेव्हा ही गोष्ट मला आणि माझ्या एका मित्राला सांगितली तेव्हा आम्ही त्याला म्हणालो की काही गोष्टी नजरअंदाज करायच्या नसतात. त्यामुळे मी आणि आमचा एक मित्र विनय, सागरचे बाबा, असे आम्ही तिघेजण त्याला एका हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. डॉक्टरांनी त्याचं फुल बॉडी चेकअप केलं आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे आम्हाला काही सागरच्या टेस्टही करायच्या होत्या. त्यामुळे आम्ही जास्त वेळ न घालवता सागरला ज्या ज्या टेस्ट सांगितल्या होत्या त्या सर्व करून घेतल्या. दुसऱ्या दिवशी सागरचा रिपोर्ट आला. डॉक्टरांनी आम्हाला त्याच्यासमोर असं सांगितलं की सागरच्या हार्टच्या खाली एक ब्लडची नस दाबली आहे, त्यामुळे त्याला दम लागणं आणि चक्कर येणं हे असं वारंवार होते, त्यामुळे ऑपरेशन करावे लागेल, पण यामध्ये घाबरण्यासारखं काहीच नाहीये हेही त्यांनी सांगितलं. त्यानंतर आम्ही सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. मग डॉक्टरांनी बाहेरून एका नर्सला आतमध्ये बोलवून घेतलं. नर्सला सांगितलं की याचं बीपी चेक करा, त्यासाठी याला ओपीडीमध्ये घेऊन जावा. सागर जेव्हा त्या नर्ससोबत डॉक्टरच्या केबिनच्या बाहेर गेला तेव्हा डॉक्टरांनी आम्हाला खरा रिपोर्ट सांगितला. त्या रिपोर्टमध्ये असं होतं की त्याच्या हार्टमध्ये एक होल आहे आणि वेळेवर ऑपरेशन झालं नाही तर खूप मोठा अनर्थ होऊ शकतो. हे ऐकताच मी आणि विनय अगदी सुन्नच पडलो. काका तर हे ऐकून तिथेच रडायला लागले, कारण ऑपरेशन हे खूप किचकट होतं आणि काही कमी जास्त झालं असतं तर त्याच्या जीवालाही धोका होऊ शकला असता. या सर्वांची कल्पना डॉक्टरांनी आम्हाला दिली होती आणि तसंही सागरच्या घरची परिस्थिती फार चांगलीही नव्हती. आम्ही ज्या हॉस्पिटलमध्ये सागरला घेऊन गेलो होतो त्या हॉस्पिटलमध्ये होणारा ऑपरेशनचा खर्च आम्हाला परवडणारा नव्हता. त्यामुळे आम्ही त्याला मुंबईच्या एका प्रसिद्ध हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. तिथे गेल्यावर मनात शंका नको म्हणून सर्व टेस्ट परत एकदा करून घेतल्या आणि तिथेही तोच रिपोर्ट आला. मग शेवटी ऑपरेशन करायचं असं ठरलं. सप्टेंबर महिन्याच्या शेवटला म्हणजे जवळपास बावीस तारखेला सागरला तिथे ॲडमिट केलं. खर्च तर खूपच झाला होता. सागरची परिस्थिती फार चांगली नसल्याने आम्ही सर्व मित्र आणि त्याचे काही जवळचे नातेवाईक ज्यांनी सर्वांनी मिळून ऑपरेशनचा खर्च उचलला होता आणि बघता बघता ऑपरेशनही चांगलं यशस्वी झालं होतं. आम्ही सर्वजण खूप आनंदात होतो. ज्या दिवशी सागरचं ऑपरेशन झालं त्यानंतर त्याला लगेच I C यूमध्ये ठेवण्यात आलं.
त्या हॉस्पिटलमध्ये प्रत्येक पेशंटला एक स्वतंत्र रूम होती. तो जवळपास तीन दिवस I C यूमध्ये होता. नंतर काही कारणास्तव त्याला एका दुसऱ्या I C यूमध्ये ठेवण्यात आलं, ज्याचा रूम नंबर होता एकोणीस. दिवसा त्याला त्या रूममध्ये काहीच जाणवलं नाही, पण ज्या दिवशी त्याला त्या I C U रूममध्ये ठेवलेलं त्या दिवशीच्या रात्री त्याचं जेव्हा जेवण झालं आणि तो झोपायच्या तयारीला लागला, काही वेळानंतर त्याला झोपही लागली. थोड्या वेळानंतर अचानक त्याला असं जाणवलं की कोणीतरी त्याचा झोपेत गळा दाबतोय. तसं तो झोपेतून जागा झाला. रूममध्ये इकडे तिकडे बघितलं तर तिथे त्याला कुणीच दिसलं नाही. त्याला वाटलं की कदाचित ते पडलेलं एखादं वाईट स्वप्न असेल किंवा भास झाला असेल. त्यामुळे तो पुन्हा झोपी गेला. नंतर पुन्हा थोड्या वेळाने तसंच घडलं. नर्सला आवाज देणार इतक्यात कोणीतरी त्याचं तोंड दाबलं आहे आणि त्याच्या तोंडावर कुणाचा तरी हात आहे असंही त्याला जाणवलं. पण रूममध्ये कुणीच दिसत नव्हतं. आता मात्र सागर खूपच घाबरला. थोड्या वेळाने तो शांत झाला. तसं त्याच्या तोंडावरील हात निघाला. आता I C यूमध्ये फक्त मशीनचा मंद आवाज येत होता. आता त्याची झोपच उडाली होती. नंतर परत झोप कधी लागली हे त्याला कळलंच नाही. पुन्हा पहाटे पहाटे कुणीतरी त्याची मान मागून ओढतोय असं त्याला जाणवायला लागलं आणि तो झोपेतून जागा झाला. इतक्यात त्याच्या छातीवर येऊन कोणीतरी बसावं असं त्याला जाणवलं. पुन्हा तसंच रूममध्ये कुणीच दिसत नव्हतं. मग थोड्या वेळाने नर्स चेकिंगसाठी आत आली तेव्हा छातीवरील भार कमी झाला. सकाळी जेव्हा त्याचे वडील रूममध्ये गेले तेव्हा त्याने रात्री घडलेला सगळा प्रकार आपल्या वडिलांना सांगितला आणि रूम चेंज करून घ्यायला सांगितलं. मग काकांनी दुसऱ्या दिवशी लगेच रूम चेंज करून घेतली. घरी आणल्यानंतर सागरने I C U रूममध्ये घडलेली सगळी घटना आम्हाला सांगितली. हे मी ऐकूनच होतो, कारण I C यूमध्ये बऱ्याच जणांचा जीव जात असतो आणि त्यामुळेच कदाचित त्या रूममध्ये कुणाचा ना कुणाचा तरी जीव अडकलाच असेल.